श्री सिद्धिविनायक गणपती बाप्पाचे सिंदूर लेपनामुळे त्यांना तेजस्वी रूप आलंय. तर आज सोमवारी म्हणजेच सोळा डिसेंबरला श्री सिद्धिविनायक गणपती बाप्पाच्या सिंदूर लेपनानंतरचे पहिले दर्शन अतिशय शुभ आणि पवित्र मानले जाते. आज हा क्षण भक्तांसाठी विशेष असतो, कारण बाप्पाचा नवा रूप अनुभवण्याची आणि त्यांच्या कृपेचा आशीर्वाद घेण्याची ही संधी मिळते. सिंदूर लेपनामुळे बाप्पाचे तेजस्वी रूप अधिकच भावपूर्ण असतं. छगन भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्याने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकवटलेत. तर छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळण्यासाठी घोषणाबाजी देखील करण्यात येते. छगन भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी नाशिकमध्ये एकवटले असून नाशिकच्या विकासासाठी छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळावे या संदर्भात आम्ही अजित पवारांकडे निवेदन देणार, आंदोलन किंवा आमची नाराजी नाही. छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळण्यासाठी आम्ही अजित पवारांना निवेदन देण्यासाठी एकत्र आल्याची प्रतिक्रिया कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
भाऊ आंदोलन करताय, नाराजी आहे,
आम्ही नाही, तुम्ही आंदोलन नाही करत, आम्ही फक्त नाराजी पण नाहीये.
नाराजी आहे.
आम्ही फक्त आदरणीय अजितदादांकडे आज सर्व भुजबळ समर्थक असतील, समता परिषदेचे पदाधिकारी असतील आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, काही जे प्रमुख पदाधिकारी, हे सर्व जमून फक्त अजितदादांना एक निवेदन स्वरूपात आम्ही तयार केलेलं आहे, ते अजितदादांकडे आम्ही पोहोचवणार आहोत आणि भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळावं यासाठी आम्ही सर्व जमलेलो आहे. निदर्शन किंवा आंदोलन किंवा कुठलंही काही आम्ही हे नाही, शांतपणे अजितदादांकडे आणि पक्ष देखील आमच्या या विनंतीचा मान करून आणि कुठेतरी साहेबांना मंत्रीचा मंत्रिमंडळात स्थान देतील हीच आम्हाला अपेक्षा आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून भुजबळ साहेब अ, मंत्रिमंडळात होते, अनेक महत्वाचे पद त्यांना आतापर्यंत मिळालेले आहेत. नेमकं कारण यावेळेस डावलण्याचं काही
नाही, असं स्पेसिफिक कारण नाही, काही पक्षांतर्गत काय असेल त्यामुळे त्यांनी हे केलं असेल, पण आज भुजबळ समर्थक किंवा आम्ही सर्व पदाधिकारी हे आम्ही अजितदादांकडे मागणी करणार आहोत आणि अजितदादा देखील याचा कुठेतरी विचार करून सन्माननीय भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात स्थान देतील.
ब- ब- निवेदन कसं इथून पाठवलं की मुंबईला जाणार आहे?
आम्ही मुंबईला जाऊन देणार आहोत.
आ- आजच जाणार आहे?
हा, आजच जाऊ.
Thank you.
मिळालीच पाहिजे.
आज घोषणाबाजी करताय, आंदोलन करताय, काय कारण आहे?
काल कालच्या शपथविधीमध्ये अचानकपणाने माननीय नामदार भुजबळ साहेबांचं शपथविधीमध्ये नाव दिसलं नाही, त्याच्यामुळे या महाराष्ट्रभरातील सर्व भुजबळ समर्थक हे नाराज झालेले आहेत. आणि धक्कादायक गोष्ट होती, राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून तर आजपर्यंत माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांचं पक्षाच्या वाढीमध्ये आणि या नाशिक जिल्ह्याच्या विकासामध्ये फार मोठं योगदान राहिलेलं आहे. मागील अडीच वर्षात सरकारवरती आलेली सगळी संकट एकट्या भुजबळांनी आपल्या छातीवरती झेललेली आपण पाहिलेली आहेत. तर माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांना पक्षाने या महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रिपदी बसवावं या पक्षाकडे मागणी करण्यासाठी आम्ही सन्माननीय अजितदादा पवार यांच्यासाठी निवेदन देणार आहोत. आणि ही नाराजी व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अखंड भुजबळ समर्थक, समता परिषद सर्व कार्यकर्ते आम्ही उत्स्फूर्तपणे आज या ठिकाणी जमा झालेलो आहोत.
आपलं नाव आणि
मी ज्ञानेश्वर दराडे, अखंड भुजबळ समर्थक.
साहेब आगे बढ़ो, भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे भुजबळ साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भुजबळ साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब आगे बढ़ो.
देश का नेता कैसा हो?
भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्र विधानसभा हिवाळी अधिवेशन दोन हजार चोवीसच्या वेळी आमदार छगन भुजबळ यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
हुलकावणी दिलेली आहे, परंतु मग तुम्ही मग संघर्ष तुमच्या पाचवीला पुजलाय का?
साहेब पण साहेब पण काही वेगळी जबाबदारी मोठी
पक्षामध्ये काही
आगे का क्या कदम होगा सर?
मुझे पता नहीं है, मैं मेरे जो
तू माझ्या फ्रेमची कशाला वाट?
क्या क्या
हमारे मेरे जो मेरे कॉन्स्टिट्यूएंसी के लोग हैं, उनसे बातचीत करूंगा. मेरे समता परिषद के लोग हैं, उनसे बातचीत करूंगा.
सर, ओबीसीने एक गट्टा मतदान केला, परंतु ओबीसीच्या सर्वोच्च नेत्यालाच स्थान दिलेलं नाहीये.
आता हा प्रश्न हा प्रश्न त्यांच्यासाठी आहे, माझ्यासाठी आहे.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.